श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक आहे वे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय गुजरातच्या या पवित्र भूमीमध्ये आज गळी दंगाबाचा शुभारंभ होता आणि आजच्या या विशेष महत्वाच्या कार्यक्रमाला शेतकऱ्यांच्या कार्यक्रमाला सर्वश्री असलेले आपल्या सर्वांच नेतृत्व देव माणूस आदरणीय नवर्ती शेठ शेतकर आदरणीय सोपारांना असतील सन्माननीय स्वर्गवासी नारायण शेठ पानसरे असतील स्वर्गवासी आमचे आजोबा आबा काळे असतील आमचे पिंपळवाडी गावचे सुपुत्र आणि त्यावेळेचे पहिले बिंगणारचे व्हाईस प्रेसिडेंट दत्तुशेठ लेटे असतील वसंत पाटील काकडे असतील आदरणीय बोरीचे जाधव पाटील असतील सुभाष जाधव पाटील सर्वांसी आदरणीय बाळासाहेब जे खिल्लारे या सर्व लोकांना मी प्रथमतः त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो कारखान्याचा इतिहास हा अतिशय संघर्षाचा राहिलेला आहे शेतकऱ्यांनी आपल्या घामाने आणि कष्टाने ह्या विघ्नाची बाजू सतत उभी केलेली आहे आणि त्याचं नेतृत्व शंकर परिवार आतापर्यंत करत आलेलं आहे या कारखान्याचे आजच्या या, या महत्वाच्या कार्यक्रमाचं जे शुभारंभाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आपण सर्वांनी दिली लोकसभेचे संसद रत्न आणि आपल्या जुन्नर तालुक्याचा अभिमान आदरणीय खासदार अमोलजी खोल्ले साहेब यांची उपस्थिती या ठिकाणी आहे खरं तर एकदम साधा व्यक्ती म्हणून आमदार केला ज्यांनी आपलं कार्यकर्तृत्व उभं केला विकासाची गंगा ज्यांनी आणली आणि शिवनेरी भूषण ज्यांच्या पाठीमागे आता उपाधी लागलेली आहे ते लोकनेते आदरणीय बाळासाहेब या कारखान्याचे सन्माननीय चेअरमॅन आदरणीय आमचे मित्र सत्यश्री दादा शेरकर व्हाइस प्रेसिडेंट सन्माननीय अशोकदादा घोलम त्यांचं सर्व संचालक मंडळ आदरणीय सत्यशिलदादांच्या मातोश्री सुमित्राताई निलमताई आले व्यासपीठावर कॅम्ब्रिज रिटर्न बिलकुल भ्रष्टाचार न करणारे राज्यातले पहिले सभापती आदरणीय संजयराव खाडे साहेब सन्मान्य आमच्या भगिनी आशाताई बुचके व्यासपीठावर असलेले शिवनेरी भूषण या तालुक्याची आण बाण आणि शान ज्यांना पाहिल्यानंतर अतिशय आपल्या सर्वांना आनंद होतो आणि खरंच मी नाव घेतल्यानंतर तुमचे दोन्ही हाण्यासाठी वाचते ते आदरणीय आलेल त्या मेहर यांची उपस्थिती व्यासपीठावर आहे आयुष्य कसं असावं बघा आयुष्याची परिणिती कशी असावी बघा व्यासपीठावर सर्व सन्मान्य व्यासपीठ आदरणीय शेख बेंके शेतकरी संघटनेचे सर्व सहकारी पत्रकार बंधू सर्व असलेले विविध पक्षाचे सर्व मान्यवर आदरणीय बाहुलेशे खंडावडे सर्व पक्षी असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी हा कारखाना आपल्या सर्वांचा आहे शेतकऱ्यांचा आहे वृद्धांचा आहे कष्टकऱ्यांचा आहे सर्व कामगार वर्ग आणि उपस्थित सर्व बंधू अनेक खरंतर विघ्न ज्या वेळेला शेडबाबा गेले सभा गेले त्याच्यात थोडस राजकीय पाठबळ नाही म्हटलं तरी सत्यशील दादाला कमी पडत चाललं पण आपण सगळी त्यांच्या पाठीशी आहोत हा कारखाना आपल्या सर्वांचा आहे आपल्या सर्वांना कॉम्पिटिशन आहे शेजारी आंबेगावचा कारखाना उभा राहिला आहे आणि एक नाही दोन एक खाजगी आणि एक त्यांचा शेतकऱ्यांचा रामभाऊ एकच कारखान्याचा आहे जुन्नर आणि आंबेगावला पहिला एकच कारखाना होतो नंतर राजकारणामध्ये स्थितींतर झाली आपण आपल्याला स्वतःला नाही सांभाळणार आपण सगळे जर एखाद्या नेते झालो तर मग आपलं कोणीतरी फायदा घेत मग बाजूला आमदार एकोणीसशे नव्वद ला नंतर ते मंत्री झाले आणि मंत्री झाल्यानंतर मात्र सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे गेल्या कारखाना पण त्यांच्याकडे गेला रुग्णालय सुद्धा त्यांच्याकडे गेलं एमबीसीबी च ऑफिस ऑफिस कार्यालय मग साधा अभ्यास करा आपण किती वर्ष भांडणार म्हणून दादा मी तुम्हाला म्हटलं म्हटलो तुम्ही कारखाना बघा नखा येऊया हे काही सोपं नाहीये इथं ते वाटणं वेळ कुणाही लागत इथं दीड लाख काय घटना घटली तर पोळावं लागतंय दिवस रात्र तुमच्या व्याप कमी काही एवढं मोठं हे मोठं राष्ट्रच आहे ना कारखंडा म्हणजे एवढं मोठं राष्ट्र म्हणून मी तुम्हाला मैत्रीचा सल्ला आधीच दिला होता आपला आमच्या प्रेमाच्या भावना तुमच्यावर सदैव राहिलेल्या आहेत कायम मी आल्यापासून या तालुक्यामध्ये सदैव सांगत आलेलो आहे हे आपली शक्ती व्यासपीठ आहे विनार आपलं शक्ती व्यासपीठ आहे बाजार समिती आपलं शक्ती व्यासपीठ आहे ही आपण जपली पाहिजे हे आपले आहे मला खूप आवडतं संजय वती अख्या महाराष्ट्र राज्यात वास काही सभापती सगळे पाहिजे मला आवडलं म्हणजे आमचा आमचा सभापती असा पाहिजे कसा पाहिजे वेगळा पाहिजे पण आनंद्रिज रेट म्हणून अतिशय आपण सगळे येत जाऊन खेळ मिळत आहोत कारखाना हा जेव्हा चालू होतो आहे अडचणी आहेत आमच्या स्तरावर मी असेल आशाताई असेल आम्ही अजितदादाशी बोलू त्याप्रमाणे आम्ही आदरणीय देवेंद्रजीशी बोलू शिंदे साहेबांशी बोलू पण एक मी तुम्हाला सांगतो राजकारणाच्या परीकडे मात्र जेवाची बाजी लावून शेतकऱ्यांच्या सहकार्याच्या कारखान्याला कुठल्याही पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी अडचण येऊन देणार काही लोन घ्यायचा विषय असेल विषय असेल अनेक काही गोष्टी असतात ज्या कारखान्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की इन्कम टॅक्सची नोटीस आपल्याला आले होते अशा खूप अडचणी सहकार्यामध्ये उभ्या राहतात आणि कारखान्याचा क्रशिंग आपण विचार करतो ते म्हटलं होतं की मध्यंतरी आपण जे एक्सपॅन्ड केलं त्यावेळेला खूप मोठा संघर्षातून आपण मिळवून गेलो आणि ते करणं त्या काळामध्ये ही गोष्ट जरी खरी असली पण दादा हे नोटाबंदी झालं झालं नोटाबंदी झाली तरी पण लोकांना त्रास झाला तसं आपल्या कैशिंग मध्ये शेतकऱ्यांना त्रास झाला ऊस लेट गेला आणि आम्ही मान्य करतो दिलगिरी व्यक्त करणं हे आमचा परमधर्म आहे तुमची माफी मागणं जाहीर हे आमचं कर्तव्य आहे ज्यावेळेला आम्ही त्यांची बाजू घेतो आणि त्यांना सपोर्ट करतो त्यावेळेला त्यांच्या वतीने माफी सुद्धा मागणं शेतकऱ्यांची ही आमची नैतिक जबाबदारी हा समन्वय साधून चालणारा कारखाना आहे हा सहकारांचा कारखाना हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे खूप दिव्यत्व उभा राहिलं हा सहकारी कारखाना आहे त्यावेळेला या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये कारखान्यांची मुहूर्त मी रोवली नव्हती कारखान्यातली या उत्तर विभागामध्ये लांबणार कुठलं कुटुंब असेल तर ते आदरणीय देव माणूस शर्कर होते सुद्धा आपल्या सर्वांना नमूद करून दिलं पाहिजे केवढं मोठं दिव्यत्व घेऊन त्यांनी काम केलं अर्थात खासदार मोरे साहेबांनी मदत केली आपल्याला ही माणसं आपल्याला विसरता येणार नाही ना? वेळोवेळी या सर्व लोकांची आठवण आपल्याला होणं साहजिक आहे त्यामुळे आपल्याला जुनं विसरता येणार नाही नवीन सुद्धा करायला पाहिजे जुन्याची सुद्धा सोबत पाहिजे आणि या सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला पुस्तकं घेऊन शेतकऱ्यांचा फायदा कशामध्ये होईल जास्तीत जास्त बाजारभाव कसा मिळेल आपल्याला मी विनंती करेन नाही की मी बाकी काही बोलणार नाही फक्त एक विनंती जर्मन आपलं सिंगल विनंती करतो आपल्याला बोर्ड ऑफ डायरेक्टर आपले सर्व आपण प्रामाणिकपणे आपण दिलेल्या टायमिंगमध्ये वेळेमध्ये जर तुम्ही फक्त काही बाकी जर तिथे बारा शंभर रुपये पन्नास रुपये काय नाही पण जर वेळेमध्ये ऊस तयार केला तर त्याची फार मोठी घट होते मुठी मी मोठी हात जोडू शकतो विनंती करतो की सगळ्यांना टाइम बॉटिंग द्या आणि आख्या देशातल्या टायमामध्ये ऊस सोडणार कुठल्या कारखान्याची ओळख होईल तर ती माझ्या बिघनारची होईल अतिशय वेळेमध्ये ऊस तुटला पाहिजे अतिशय वेळ आहे मग तुम्हाला काय डोळ्या वाढवायच्या काय करायचंय कुठल्या बस्टरी वापरायच्या आपल्याला काय करायचं करा शेतकरी हक्कल झालेला असणार अशा वेळेला फक्त वेळेमध्ये बोल देऊन जा तुम्ही टिपरू ठेवणार नाही हे सगळ्या जगाला माहित आहे पण ते टिपरू वेळेत जाणं वेळेत गेलं पाहिजे ते टिपू ते महत्वाचं नाही तर काही करत असतो आमच्या दृष्टीने एवढी फक्त इच्छा आमची आहे की शेतकऱ्यांचा ऊस वेळेमध्ये गेला पाहिजे आपल्या सर्वांचं काय म्हणणे ऊस वेळेमध्ये जायला पाहिजे ना बस एवढीच अपेक्षा आधीच काय बोललं नाही कारखाना सुश्रुतीमध्ये चालावा चालला पाहिजे चालवताच आहे आम्ही कारखान्यामध्ये राजकारण केलं नाही खनन सुद्धा नाही परंतु जिथे जिथे वाटतं की शेतकऱ्यांचं नुकसान होत तिथे तिथं मात्र ते बोलणं हे आमच्या काहीतरी लोक काय म्हणतात हे मॅनेज झालेले काय आणि काळे साहेब होणारा मी नाही हो मी कधीच मॅनेज होऊ शकत नाही माझा स्वभाव नाही ना आपला माणूस म्हणतात मला शिरंदर श्रीधर म्हणतात मला तर माझं नाव आहे तुम्हाला काही सोन्याचं दुकान बिघडण्या पण देऊ का ते म्हणले हे धंद्यात मी पडलो खूप झाले माझी मी मी वकील मी करून देतो ना आणि तुमचा नंबर जर तो बरेल तर माझा बावीस लकी नंबर आहे आहे की सांगतो मी एखादी बाजू घेतली ना बाहेर शेठ मी त्याची बाजी लावतो आणि मी मी बाजी लावणार या बाबतीमध्ये दिलेला शब्द पाळणार जेवढे बोलणार त्याच उत्तर सुद्धा न्यायिक व्यवस्थेने आम्ही करणार कारण आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत अंबू आमच्या बाळाला माती आहे शिवभूमीची चालू दादा काम माझ होणार न्याय निवडा होणार अटिल न्याय निवडा आम्ही करणार न्याय निवडण्यासाठी शेतकऱ्यांच्या हितासाठी आमच्या आयुष्याची माती झाली तरी चालेल पण दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढा विश्वास एवढा विश्वास मी माझ्या जनतेला गेला उभा ते राजकारण होतील जातील राजकारण आमचा पेशा नाही पिंड नाही आमच्या घरामध्ये कोण ग्रामपंचायत सदस्य नाही दादा पण मात्र राजकारण बिलकुल सुद्धा सहकार खात्यामध्ये होणार नाही कारखानदारीमध्ये होणार नाही आणि ज्या ज्या बाबतीमध्ये आपल्याला काम करायला मी आहे शेट नाही म्हटलं पाहिजे ना अमोल दादक त्यांची भाषण फार प्रतिभावत असत ना एखादं सुचक बोलायचं म्हटलं लोकसभेमध्ये तर मला अभिमान आहे की माझ्या खासदारा माझा खासदार असा आहे माझा म्हणजे आपण जन्मच आहे ना खरे होत आहे आठ चाळीस खासदारांमध्ये असा आवाज देणारा दुसरा कुठलाही खासदार नाही जो आहे हे ते पाहिजे ठीक तुतारी वेगळी माझं तो मागून परंतु आम्हाला मात्र जनतेची जाण आहे शेतकऱ्याची कष्टाची भूमिका आमच्या डोळ्यासमोर आहे आम्ही सतत एकमेकांची होऊन काम करू आपण सगळे एकत्र काम करू आणि ह्या तालुक्याच्या सर्व श्रेष्ठ व्यवस्थेसाठी किंवा तालुक्याच्या सन्मानासाठी वैभवासाठी आपण सगळे एकत्र काम करू सोयाबीनच्या बाबतीमधला विषय संपलेला आहे संपवला गेलेला आहे ठीक आहे श्रेय शेतकरी सगळे आम्ही पत्र

महाराष्ट्राच्या पटलावर एवढं यावं एवढी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आपल्या सर्वांना या गाळपाच्या निमित्ताने या शुभारंभाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय